धुळे जिल्ह्यातून एक अतिशय धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. भर दुपारी घडलेल्या या घटनेने खळबळ उडाली आहे. चाळीस वर्षीय महिला अनिता बैसाने ह्या काम करून घरी चाललेल्या होत्या. त्यांना पाझर नदी किनारच्या समांतर रस्त्यावर छत्रपती हॉस्पिटलच्या पाठीमागे अडविले गेले. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी हे मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर देवपूरमध्ये अनिता हिरा बैसाने वास्तव्यास आहेत. त्या दोन्ही भांडी करतात. त्यांच्यात व पती हिरामन वाल्मिक बैसाने व एकोणपन्नास यांच्यात नेहमी कौटुंबिक वाद होत होते. शनिवारी दुपारी अनिता बैसाने या काम करून घरी जात असताना पती हिरामन बैसाने याने त्यांना पाझर नदी किनारच्या समांतर रस्त्यावर छत्रपती हॉस्पिटलच्या पाठीमागे अडविले. तसेच मारहाण करून चाकूने अनिता बैसाने यांचा गळा चिरला. यात अनिता बैसाने यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर हिरामन बैसाने याने तेथून पळ काढला. नंतर तो जवळच लपून बसला होता. घटनेची माहिती मिळताच पश्चिम देवपूर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. घरगुती वादातून संशयित पती हिरामन बैसाने याने पत्नी अनिता बैसाने यांच्या गळ्यावर वार करून खून केल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी उशिरापर्यंत पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.